नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
घराला आग लागून 5 लाखाचे नुकसान. निपाणी येथून जवळच असलेल्या नजीकच्या पांगिरे येथील रहिवासी संजय मारुती कानडे यांच्या राहत्या घराला सोमवारी सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत सुमारे 5 लाखाचे नुकसान झाले. घटनेची नोंद निपाणी अग्निशमन दलाला झाली आहे. लग्नकार्य असल्याने कानडे कुटुंबीय सोमवारी सकाळी घराला कुलूप लावून धार्मिक कार्यासाठी गावात गेले होते. दरम्यान सकाळी 9च्या सुमारास कानडे यांच्या घरात अचानकपणे आग भडकली. दरम्यान ही घटना लक्षात येताच कानडे यांनी अग्निशमक दलाला पाचारण केले. तसेच निपाणी MIDCत कारखान्याच्या शेडला आग. निपाणी जत्राट रोडला लागून असलेल्या औद्योगिक वसाहतीतील गीतन शहा यांच्या मालकीचा कारखान्याला शेडला आग लागला. ही घटना सोमवारी सकाळी घडली. अग्निशमक दलाचे वेळीच घटनास्थळी धाव घेतल्याने मोठा नुकसान टळले. निपाणी औद्योगिक वसाहतीत गीतन शहा यांच्या मालकीचा फाउंड्री वर्कशॉप आहे. या वर्कशॉप लागूनच प्लॉट नंबर 71मध्ये त्यांनी नवीन शेडची उभारणी सुरू होती. दरम्यान सोमवारी सकाळी शेडमध्ये वेल्डिंगचे काम सुरू असताना वेल्डिंगचे ठिकाणी खाली सांडलेल्या ऑइलवर पडल्याने आग लागली. या घटनेची माहिती अग्निशमक दलात देण्यात आली. आल्यानंतर अग्निशमक दलाचे निरीक्षक YP Kaujalgi यांनी सहकार्यासह घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवल्याचे मोठे नुकसान टळले आहे.